श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. आज स्वामींनी तुमच्यासाठी हा खास संदेश पाठविलेला आहे. पुढील 5 मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. येत्या आठवड्यात संपत्ती, प्रेम आणि तुमच्या सर्व स्वप्नांच्या पलीकडे असलेल्या आनंदाच्या अंतहीन प्रवाहाने बरसण्यासाठी सज्ज व्हा. चमत्कार आणि यश जे तुम्हाला आश्चर्यचकित करतील. तुम्ही चमत्काराच्या हंगामात पाऊल टाकत आहात, जिथे प्रत्येक दिवस एकामागून एक चमत्कार आणि एकामागून एक यश, विजय घडवून आणेल. तुम्ही त्यासाठी तयार आहात का? स्वतःला तयार करा, कारण हा आठवडा तुमच्यासाठी खास तयार केलेल्या विपुल आशीर्वाद, ताज्या संधी, उपचार आणि समृद्धीचा एक आठवडा असेल. गेलेल्या कोणत्याही वादळाचे तुमचा पराभव होणार नाही. त्याऐवजी तुम्ही मजबूत, निरोगी, आशीर्वादित आणि समृद्ध व्हाल. तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. माझ्या मुला, मला तुझी इतकी काळजी आहे की आज मी स्वतः तुझ्याकडे आलो आहे. मी नेहमी पाहिले आहे की तुम्ही आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु काही समस्या उद्भवतात ज्यामुळे तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. आज तुमची ही समस्या संपवण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगू इच्छितो, जे ऐकणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या मुला, जो देवावर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो आणि जर तुझा माझ्यावर थोडासाही विश्वास असेल तर हा संदेश आज चुकूनही दुर्लक्ष करू नकोस. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यातील परीक्षा संपण्याची वेळ आली आहे. देव तुम्हाला वेदना, कलह आणि उपचार, सांत्वन आणि विपुलतेच्या क्षेत्रात हलवण्याच्या प्रक्रियेत आहे. या आठवड्यात तुमच्या जीवनात आशीर्वादांचे दारे उघडू द्या आणि परमेश्वर तुमच्या प्रार्थना ऐकू शकेल आणि तुमच्या संघर्षात तुम्हाला मार्गदर्शन करेल. या आठवड्यात देव तुमचे आशीर्वाद तिप्पट करेल. त्यासोबत देव असेल आणि त्याचे चमत्कार खरे असतील तेव्हा काहीही शक्य आहे याचे तुम्ही उदाहरण व्हा.
देव आज तुम्हाला म्हणत आहे, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. येत्या 10 दिवसात माझ्या आशीर्वादाने तुमच्या संपूर्ण आयुष्यात मोठा बदल होणार आहे. वर्षानुवर्षे ज्या सुखाची तुम्ही वाट पाहत आहात ते सर्व सुख तुमच्या दारात आज येऊन उभे राहणार आहे. अशी काही टास्क आहे जी केल्याने सर्व काही बदलते आणि आज मी तुम्हाला अशाच काही कामांबद्दल सांगणार आहे जे जर तुम्ही नीट समजून घेतले तर तुमचे आयुष्य कायमचे बदलेल. माझ्या मुला, प्रत्येक परिस्थिती आयुष्यात काहीतरी नवीन शिकवते आणि आज तुझ्या घरी येणारा आनंद तूच घेशील. प्रत्येक गोष्ट समजून घेण्यासाठी तुम्ही आधी स्वतःला समजून घेतले पाहिजे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला समजवत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीही समजू शकणार नाही. माझ्या मुला, आता वेळ आली आहे स्वतःला बदलण्याची, त्या नव्या वाटेवर चालण्याची ज्यावर चालल्यानंतर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल आणि तुमचे आयुष्य संपूर्ण बदलून जाईल. देवाला तुमच्या घरात येण्याची परवानगी द्या आणि त्याला तुमच्या जीवनात चमत्कार घडवून आणण्याची साक्ष द्या. तुम्हाला 5 दिवसात समजेल की तुमच्या योजनांमध्ये होणारा विलंब हा तुमच्या रक्षणाचा देवाचा मार्ग होता. लक्षात ठेवा की देव सदैव तुमच्या सोबत असतो. तुम्ही कुठेही जाता आणि जे काही करता त्यासोबत देव नेहमी असतो. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की टाईप करा. अभिनंदन प्रिय मुला, तुमचा वाईट काळ आता संपला आहे आणि देव तुम्हाला उपचार, प्रेम, संधी आणि बरेच काही यासह प्रार्थना करत असलेल्या सर्व गोष्टींसाठी आशीर्वाद देणार आहे. देवाच्या निवडलेल्या मुलांपैकी एक म्हणून त्याच्या घरात तुमचे विशेष स्थान आहे. हे कधीही विसरू नका की तुम्ही त्याच्यामध्ये राहिल्यास आणि त्याचे शब्द तुमच्यामध्ये राहिल्यास तुम्ही तुम्हाला पाहिजे ते मागू शकता आणि ते तुमच्यासाठी केले जाईल. जेव्हा तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागतो तेव्हा हे जाणून घ्या की तुमचा देव परमेश्वर नेहमी तुमच्या सोबत आहे आणि तो तुम्हाला विजय मिळवून देणार आहे. मित्रांनो, उद्या 22 फेब्रुवारी 2023 पर्यंत तुमच्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक दिवस असेल. परमेश्वर म्हणतो, येणाऱ्या अद्भुत महिन्यासाठी सज्ज व्हा, कारण देव तुमची कहाणी आनंद, उपचार आणि यशामध्ये बदलतो.
मी तुमच्यासाठी एक दार उघडले आहे जे कोणीही बंद करू शकत नाही आणि तुमच्या जीवनासाठी तयार केलेल्या दैवी योजनेला काहीही थांबवू शकत नाही. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय, स्वामींवर माझा पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. माझ्या मुला, आता वेळ आले आहे स्वतःला बदलण्याची, त्या नव्या वाटेवर चालण्याची, ज्यावर चालल्यानंतर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल आणि तुमचे संपूर्ण आयुष्य बदलेल. जसे सूर्य आणि चंद्र आपले काम वेळेवर करतात, त्याचप्रमाणे आज माझ्याकडून मिळालेला हा संदेश तुझे डोळे पूर्णपणे उघडेल आणि तू तुझे सर्व कामे वेळेवर पूर्ण करशील. बाळा, तुझ्या आनंदाचा मार्ग आता मी उघडणार आहे. तू नेहमी मला तुझ्या आयुष्यातील समस्यांवर उपाय विचारत असतोस, पण आज मी तुला एक उपाय सांगणार आहे. तुम्ही तुमच्या मनाच्या आत बघा, एका निर्जन ठिकाणी स्वतःवर एकाग्र व्हा आणि तुमच्या डोळ्यांच्या मध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जप करून माझे ध्यान करा. हे ध्यान तुम्हाला तुमच्या जीवनातील प्रश्नांची उत्तरे देईल. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.